उत्तर प्रदेश दिवस उत्साहात साजरा. नालासोपारा पूर्वेकडे लिंक रोड या ठिकाणी उत्तर भारतीय विकास मंच आयोजित उत्तर प्रदेश स्थापना दिवस महोत्सव दिनांक चोवीस जानेवारी रोजी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी मुख्य अतिथी खासदार राजेंद्र गावित यांची उपस्थिती लाभली होती. या कार्यक्रमाप्रसंगी खासदार यांनी वसई विरार क्षेत्रात उत्तर भारतीय भवन निर्माण करून देणार असल्याचे आश्वासन उत्तर भारतीय नागरिकांना दिले. मात्र उभारण्यात येणाऱ्या वास्तूसाठी लागणाऱ्या जागेची तरतूद आयोजक करून देणार असल्याचे सांगण्यात आले. सदर कार्यक्रमात माजी आमदार विलास तरे, माजी महापौर रुपेश जाधव, डॉक्टर दुबे तसेच उत्तर भारतीय समाजातील अनेक मान्यवर मंडळी यावेळी उपस्थित होते.